नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेत नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेत आपल्याला एक इंटरेस्टिंग ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की अर्जुन सिम्बाच्या शाळेत पोहोचतो. तिथे त्याला कळते की सिम्बा हा त्याचा अमोल आहे. हे ऐकून तो खूप खुश होतो आणि अपर्णाच्या घराचा शोध घेतो आणि अपर्णाकडे पोहोचतो आणि तिला बोलतो, तुला माझ्यासोबत चालायचं नाही आहे ना, तर अमोलला मला दे, मी दुसरं लग्न करायचं ठरवलं आहे आर्यासोबत, ते त्याचा चांगला सांभाळ करेल. हे ऐकून अपर्णा बोलते, ही आर्या कोण आहे? तर अर्जुन बोलतो, ती माझी कलिग आहे. तुला एवढा समजवलं की आपल्यात नातं नसलं तरी अमोलसाठी चल, तरी तू चालायला तयार नाही आहे. म्हणून अर्जुन अमोलला जबरदस्ती अपर्णाकडून घेऊन जातो. असा काहीसा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता हे पाहणं रंजक ठरणार आहे की अर्जुनने अमोलला खरंच नेलं आहे की हे अपर्णाचं स्वप्न आहे. त्यासाठी चॅनलला नेहमी बघत राहा. धन्यवाद.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.